ना, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे तुम्हाला अधिकार दिलेला आहे. भांडण जरूर करा, पण कपट मात्र कधीच करू नका. कपट करू नका. आपल्या जीवनातली एकही गोष्ट आपल्या नवऱ्याला माहीत नाही अशी एकही नसली पाहिजे. तुम्ही संपूर्ण जीवन जर त्याला समर्पित केलेलं असेल तर सगळ्या गोष्टी त्यांच्या तुमच्या त्यांना माहीत पाहिजे. 9-9 लॉक आहेत आता बायाच्या मोबाईलला, 9-9 लॉक आहे, कुणालाच उघडत नाही लॉक. अरे कुणालाच उघडत नाही, काय करायचंय? महिलांच्या मोबाईलला लॉकची काय गरज आहे आता, काय गरज आहे सांगा. असू द्या, आमचा तो तुम्हाला सांगण्याचा अधिकार नाही, पण जसं आलंय ना तसं सांगतो. नाही ते प्रल्हाद महाराज <laughs> मी म्हणलंच नाही, हे सगळं ह्यांनी केलंय ते, मी अजिबात काही म्हणलं नाही. दळण दळायला लावलं होतं वहिनीनी प्रल्हाद महाराजाला, ते दळून आलेत आता. मी म्हणलं नाही, मी काहीच म्हणलेलं नाही अजिबात. मी निघालो, मला काय करायचं, मला काय करायचंय सांगा. लक्ष द्या इकडे, लक्ष द्या. नाही जात नाही, 5-6 दिवस कुठं जात नाही, बस खाली उग. लक्षात आलं का नाही? कुठं जात नाही माय, कुठं जात नाही, आ नाही जात. कसं घरी जावं असं बिगर पाकिटाचं कसं जावं घरी? <laughs> न पार्वती पदे शिव हर हर. काय झालं बघा, द्या विनोद सोडून द्या, माझ्याकडे लक्ष द्या, जागेवर सोडत जावं, जिथले तिथे सोडून द्यायचं, लक्ष द्यायचं. महादेवाच्या लक्षात आलं, ब्रह्मदेव खोटं बोलतायत ते ब्रह्मदेव आहेत, पण ज्यांच्या बरोबर बोलतायत ते महादेव आहेत. महादेवानं तिसरा डोळा उघडला आणि तिसरा डोळा उघडून जाणलं की आता माझ्याशी ब्रह्मदेव खोटं बोलतोय ना. आणि केतकीला सांगितलं, केतकी, ब्रह्मदेवाला सांगितलं माझ्याशी खोटं बोलतोस, माझ्याशी कामानं तुला एवढं घेरलेलं आहे की स्वतःची मुलगी तुला कळाली नाही राव. केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्रचंद्राशी दरारा लाविला जेने. महादेवाने सांगितलं जगात लाख मंदिरं होतील, पण ब्रह्मदेवा या जगात तुझं एकही मंदिर नसणार आहे. म्हणून एकच मंदिर आहे फक्त ब्रह्मदेवाचं, पुष्करला. कुठे? पुष्करला मंदिर आहे, पुन्हा मंदिरच नाही. ब्रह्मदेवाचं मंदिर कुठे बघितलं? ब्रह्मदेवाची पुण्यतिथी बघितली, ब्रह्मदेवाचा सप्ताह बघितला, ब्रह्मदेवाची यात्रा बघितली? अजिबात नाही. महादेवाचा ब्रह्मदेवाला शाप आहे की या जगात तुझं मंदिरच नसेल, तुझ्या कोणी पायाच पडणार नाही. ब्रह्मदेवाच्या कोणी पायाच पडत नाही. ब्रह्मदेवाचा फोटो सुद्धा कोणी घरात लावत नाही. लावतं का सांगा ना? एखाद्या वेळेला शनीचा लावतील, पण ब्रह्मदेवाचा लावत नाहीत माणसं, अजिबात नाही. म्हणे हे अजिबात नाही, काय काय. कारण आचरण भ्रष्ट झालेलं होतं. देव होता पण देवाचा फोटो घरात नाही. आणि तुम्ही बस हाव तर फार आणता, बरोबर आहे का नाही? हे बघा, कुणाला कळत नसेल पण देवाला सारं कळतंय, बरोबर आहे का नाही? सगळं देवाला कळत असतं, माहिती तुम्हाला? देवाला सारं कळतंय रे. आता ते वारले बघा, बरोबर आहे का नाही? ते म्हणायचे कुर्डवाडीला होते आणि पाप आहे का तुमच्याकडे? फार सुंदर होतं ते, देवाला सारं कळतंय रे, बरोबर आहे का नाही? आम्ही ऐकलं होतं एक. तर मला काय होती सुरुवात त्याची? हा, पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र.
हा
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
काय काय केलंस काय काय केलंस, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
भल्या माणसा,
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
काय काय केलंस भल्या
माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
पापी मन हे
पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतै रे, पळतै रे, पळतै रे.
अरे काय काय
केलंस भल्या माणसा
देवाला सार कळतंय रे.
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार पापी मन हे पाप करोनी, पापी मन हे पाप करोनी, सैरा वैरा पळतै रे, सैरा वैरा पळतै रे.
कळतंय रे. अरे
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. अरे काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतै रे. काय काय केलंस भल्या देवाला सार कळतै रे.
देवाला सार कळतंय रे.
शाबास. एवढं पाठ करून ठेवा, मी शब्द सांगतो तुम्हाला. पापी मन हे पाप करोनी, बोला, पापी मन हे सैरा वैरा पळतै र, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतंय र. बस वा, हे काही भजन नाही, हे तुम्हाला सांगतोय मी. थोडा जरी नवऱ्याविषयी संशय मनात आला तरी भांडण करायचं नाही, नुसतं बघायचं. पापी मन हे पाप करू असं बघायचं, नुसतं बघायचं, भांडण करायचंच नाही. वहिनी तुम्ही बघा प्रल्हाद महाराज लगेच. हा असे नुसतं, आणि पुन्हा त्याच्यावर दाब द्यायचा. हा कोणत्यावर, हे बघा असं म्हणायचं, पापी मन हे पाप करोनी सैरा वैरा पळतै र. एवढं आनंदानं म्हणायचं. आणि तिकडे बघा काय कोण केलंस भल्या मन देवाला सर, काय काय केलंस भल्या मन देवाला कळतंय रे. शाबास, जमलं का? जमलं, ओके. लक्ष द्या इकडे. चला, सगळं कळतं त्याला, सगळं कळतं, सगळं कळतं. तुम्ही किती काही करा सगळं कळतं. विशाल दादा त्याला सगळं कळतं, बरोबर आहे का नाही? म्हणजे विशाल दादाला कळतं नाही, देवाला सगळं कळतं. लक्षात आलं का नाही? विशाल दादाही कळतंय भविष्य आमच्या. <laughs> तेव्हा बघितलं होतं ना काल पुन्हा चिल्या बाळाचं, बरोबर आहे ना? <laughs> सगळं कळतं देवाला, हा लक्षात ठेवा. तिसरा डोळा उघडला, बघितलं ब्रह्मदेव माझ्याशी खोटं बोलतायत. आणि खोटं बोलण्याची साक्ष हे कोण देते? बोला ना. केतकी, केतकी देते. केतकी खोटं बोलण्याची साक्ष देते. ब्रह्मदेवाला शाप दिला, या जगात तुझं मंदिर नसेल. दिसलं मंदिर तुम्हाला आपल्या भागात कुठं आहे महादेव ब्रह्मदेवाचं मंदिर आहे का? बोला ना. आपल्याकडे श्याम बाबाची पुण्यतिथी, भगवान बाबाची पुण्यतिथी, तुम्ही बघितली कधी ब्रह्मदेवाची पुण्यतिथी, जयंती, ब्रह्मदेवाचा उपवास? कुठंच नाही, कुठंच नाही. बर, आणि त्या केतकीला शाप देऊन टाकला, ए केतकी, ह्या ब्रह्मदेवाचं ऐकून माझ्याबरोबर खोटं बोललीस ना, आजपासून मी तुला माझ्या पूजेमधून वर्ज्य करतो. म्हणून महादेवाच्या पूजेमध्ये केतकीचं फूल वापरलं जात नाही. ऐका आता, महादेवाच्या पूजेत केतकीचं फूल नसावं. महादेवाच्या समोर कधी नारळ फोडू नये. नीट ऐका, नारळ कधी फोडायचं नाही. महादेवाला फक्त नारळ अर्पण करायचं असतं, समर्पित करायचं असतं. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा कधी घालायची नसते, अर्धी प्रदक्षिणा महादेवाला घालायची असते, बरोबर आहे का नाही? आणि शिवशंभो म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जागर करून गजर करून महादेवाला पुकारायचं असतं. महादेवाचा जप करत असताना फक्त शिवशंभो नाही जमणार, तर नमः पार्वती पदे शिव हर हर महादेव. अगोदर पार्वती घ्यावी लागते, कारण जी महादेवाची पिंड आहे, खालचा जो आकार आहे ती पार्वती मातेचा आकार आहे आणि वरचं जे आकार आहे ते महादेवाचा आकार आहे. म्हणून शिव आणि पार्वती या दोन्ही एकत्रित आहेत, म्हणून त्याला शिवपिंड असं म्हणतात, शिवलिंग असं त्या ठिकाणी म्हणतात. म्हणून पार्वती मातेचा अगोदर पहिल्यापासून तुम्हाला प्राधान्य दिलेलं आहे, पहिल्यापासून. आज प्राधान्य नाही, सगळे देव ह्यांच्या बाजूने आहेत. तुम्ही रामायण जरी घेतलं, रामायण केलं तरी रामायणामध्ये सुद्धा यांच्याच बाजूने आहे, बरोबर आहे का नाही? राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी असं भजन नाही रामायणात. सीताराम राम राम राजा राम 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 सीताराम राम राम राजा राम राम राम, बरोबर आहे ना? पहिल्यांदा कोण? पहिल्यांदा कोण? सीता. पहिल्यांदा कोण घेतली? सीता. रामायणात पहिल्यांदा सीता घेतली, बरोबर. भागवत घ्या, भागवत, भागवतामध्ये पहिल्यांदा राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद
गोविंद रामायणात पहिल्यांदा बोला, पटकन बोला, गडबड आहे मला, बायकोचा फोन यायला, पटकन सांगा. हा, रामायणात पहिल्यांदा सीता, भागवतात पहिल्यांदा राधा, बरोबर आहे? बसा पहिल्यांदा बसा, मग माझ्याकडे बघा हो, बसा म्हणलं इकडे तिकडे बघत आहेत. मी बघन ना, पाहुणे आलेत भेटीगाठीसाठी, तुम्ही आपलं इकडे माझ्याकडे बघत जा, बरोबर? हां, भागवतात पहिल्यांदा राधा, रामायणात पहिल्यांदा सीता, शिवपुराणात पहिल्यांदा, बरोबर आहे का नाही, पार्वती, बरोबर आहे का नाही? बालाजीला बी गेला तरी पहिल्यांदा तुम्हालाच मान आहे. माहिती बालाजी जप माहिती तुम्हाला? लक्ष्मीपदे लक्ष्मीचं नाव घेतलं जातं, गोविंदा, पण गोविंदा म्हणण्याच्या आधी लक्ष्मी म्हणलं जातं. लक्षात यायला लागलं? लक्ष्मीचं नाव घेतलं जातं, लक्ष्मीचं. सगळे देव तुमच्या बाजूने आहेत, फक्त एकटा एकच आपल्या बाजूने, बिचारा पंढरपूर आपल्या बाजूने, पंढरपूर आमच्या बाजूने. हरी हरी विठोबा रखुमाई. लक्षात आलं? पंढरपूरच तेवढा असं आहे महाराज, पहिल्यांदा विठोबा आणि नंतर रुक्माई, नाही तर पहिल्यांदा कुठं बी तुम्हालाच फुकलेलं आहे, आम्हाला महागच आहेत आम्ही. लक्षात यायला लागले का नाही सांगा. म्हणून भागवत कथा असू द्या, रामायण असू द्या, स्टेजच्या पुढे सगळ्या बाया असतात, गडी कुठे तरी कोपऱ्यात असतात, बरोबर आहे का नाही? आणि कीर्तन हे पांडुरंगाचं असतं पंढरपूरच्या, मग पहिल्या कडीला गडी असतात, मागं बाया असतात. लक्षात बघा बघा बघा, काय काय केलंच भल्या, असं एवढंच ध्यानात ठेवायचं बस, बाकी काही नाही. लक्षात आलं का नाही? आहे भांडणं कधी असं बस, इकडे लक्ष द्या. आता बघा, केतकी त्या ठिकाणी वर्ज्य केली, केतकीला त्या ठिकाणी पूजेमध्ये स्थान नाही. आणि मग पुढची कथा, प्रणव आणि पंचाक्षर मंत्राचं महात्म्य सांगून ब्रह्मदेव आणि विष्णू यांना महादेवाकडून त्या ठिकाणी मंत्र उपचार करण्यात आला. महादेवाची भक्ती करायची असेल तर महादेवाची भक्ती आम्ही कशा पद्धतीने केली पाहिजे. आता जे माफी मागितली ब्रह्मदेवानं आणि विष्णूनं माफी मागितली, आमचं चुकलं आम्हाला माफ करा. आणि त्याच वेळेला स्वतः महादेवानं विष्णूला आणि ब्रह्मदेवाला आपल्या मंत्र दिला आणि सांगितलं, या मंत्राचा तुम्ही जप करा, तुम्ही शुद्ध झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून त्या ठिकाणी शिवमंत्राचा जप त्या ठिकाणी त्यांच्याकडून करून घेतला. जप एवढाच आहे, बरोबर आहे की नाही? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जर तुम्ही कायमस्वरूपी जप केला, नामचिंतन जर तुम्ही कायमस्वरूपी या मंत्राचं करत राहिलात तर महाराज म्हणतात, दड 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 दुडू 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 पळ सुटला कळी काळा बापुडिया रे, शिवनाम शीतळ मुखी सेविता कापडिया रे. याचा अर्थ एकच आहे, शिवनामाची ताकद ही आगळी वेगळी आहे. साक्षात महादेवानं सांगितलंय आणि ब्रह्मदेव आणि विष्णू काही हजार वर्ष शिवनामाची तपश्चर्या करतात, तेव्हा कुठंतरी महादेवाबरोबर खोटं बोलल्याचा दोष त्या ठिकाणी निघून जात असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये काही जर एखाद्या वेळा आपण खोटं बोलण्याचं पाप आपल्याला लागावं असं वाटत नसेल तर आपण महादेवाच्या मंत्राचा जप करणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. अरे आपल्याला संधी मिळालीच आहे तर आपण पापीच आहोत पहिल्यापासून, बरोबर आहे का नाही? आपल्या जीवनात कमी जास्त पापी झालेले आहेत, हे पाप आपल्या मनानं केलेलं आहे आणि या मनाला पवित्र जर व्हायचं असेल तर एक मोका मिळालेला आहे, तो मोका म्हणजे भगवान भोलेनाथाचं नाम. ते नामचिंतन तुम्ही करा, तुमचं मन अगदी पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही.
ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन।
करले भजन मुका मिला है करले
बाद में प्यारे, बाद में प्यारे पछताएगा जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा,
पछताए
पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा,
जब
बोले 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 बोले,
पिंजरे से
पंछी निकल जाएगा,
जब पिंजरे से
पंछी निकल जाएगा।
अरे ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन। बाद में प्यारे, बाद में प्यारे पछताएगा, जब
पिंजरे से पंछी
निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा।
शब्द सोपे, शब्द ऐका. ओ पापी मन, ओ पापी मन करले भजन, मौका मिला है तो करले जतन. कळते? ओ पापी मन, ओ पापी मन करले भजन, मौका मिला है तो करले जतन, बाद में प्यारे पछताएगा, क्यों पिंजरे से पंछी निकल जाएगा. सगळ्यांनी म्हणायचं.
हरि बोल.
चार दिनों का है जग का मेला, कोई न साथी संग अकेला.
चार दिनों का है
जग का मेला, कोई न साथी संग अकेला. जैसा तू आया जग में वैसा ही तू जाएगा. आया जग में वैसा ही तू जाएगा. मुट्ठी बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा. मुट्ठी बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा. हो बाद में प्यारे, बाद में प्यारे, बाद में प्यारे पछताएगा. जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब
जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा.
भाई बंधु कुटुंब कबीला, कोई न साथी संग अकेला. भाई बंधु कुटुंब कबीला, कोई न साथी संग अकेला. मरने के बाद तुझे आग में जलाएंगे, 13 दिनों तक तेरा मातम ये मनाएंगे. मरने के बाद तुझे आग में जलाएंगे, 13 दिनों तक तेरा मातम ये मनाएंगे. हो बाद में प्यारे, बाद में प्यारे, हो बाद में प्यारे पछताएगा. जब
पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब
पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब
पिंजरे से पंछी निकल जाएगा, से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे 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 से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी
निकल जाएगा।
नमः पार्वती पते शिव हर हर
महादेव।
वा, झालं बघा, डबल डबल तिथंच येते. झाला असेल कमी जास्त पाप आपल्या जीवनात, तर ही शिवकथा आपल्याला पापमुक्त करणारी कथा आहे. ओ पापी मन, आपल्या मनाला सांगायचं आपण, ओ पापी मन करले भजन, मौका मिला तो करले जतन. एवढाच मौका आहे आपल्याला, एवढाच मौका आहे. तरी अजून काही माणसं घरी झोपलेले आहेत नाहीत का सांगा? एवढी कथा चालू आहे माहीत असून काही माणसं घरात आहेत, किती पुण्यवान म्हणावं लागतील ते. लक्षात येते माझं बोलणं? म्हणजे काही लोकांना काही कळत नाही महाराज, काही कळत नाही त्यांना, काय चाललंय कसं चाललंय याबद्दल काही विचार नाही. आता पुढे ऐका, या शिव महापुराणाचा परिचय करून देत असताना याच्यामध्ये 12 संहिता सांगितलेल्या आहेत. 12 संहिता, 12 संहिता आहेत आणि 12 संहिता आणि 24,000 श्लोक. हे मूळ 1 लाख श्लोकाचं हे प्रत आहे, हे शिवपुराण आहे. पण त्याच्यामध्ये संक्षिप्त करून व्यासांनी 24,000 श्लोकामध्ये हे त्या ठिकाणी शिवपुराण केलं. याच्यामध्ये 12 संहिता आहेत. 12 संहिता आपल्याकडे जसे अध्याय असतात तसे शिवपुराणात संहिता आहेत. पहिली संहिता आहे, त्या संहितेचं नाव आहे रुद्रसंहिता. लक्षात येते माझं बोलणं? रुद्रसंहिता, अशा अनेक संहिता त्या ठिकाणी सांगितल्या गेल्या. आणि ह्या संहिता सांगत असताना पार्थिव लिंग पूजन विधी, महादेवाची पूजा त्या ठिकाणी विष्णूनं केली, महादेवाची पूजा ब्रह्मदेवानं केली, महादेवाची पूजा जगातल्या सगळ्या देवांनी महादेवाची पूजा केली. मी सांगितलं काल की सगळ्या देवाचे अधिपती महादेव. हे सृष्टी निर्माण केली त्यावेळेला हे महादेवानं ब्रह्मदेवाला ही विद्या दिलेली होती की तू ही सृष्टी निर्माण कर म्हणून. नाही तर या जगात पहिलं काहीच नव्हतं. पहिले कोठेची नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यचे होते पाही, कानोबा तेरे तेरे ते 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 एक ढालगज निर्माण झाली, तिने पहा एवढी ख्याती केली, एवढी मोठी ख्याती तिनं केली. ती ढालगज, ढालगज म्हणजे कोण आहे? तर ती ढालगज म्हणजे जगन्नियंती पार्वती माता, जगदंबा माता आहे. जेवढे देवीचे रूप तुम्हाला दिसतात ना, देवीचे रूप, कोणती देवी, माहूरची देवी घ्या, कोल्हापूरची देवी घ्या, येरमाळ्याची देवी घ्या, तुळजापूरची देवी घ्या, ही देवी दुसरी तिसरी देवी कोणती नाही, ही देवी म्हणजे पार्वती माता आहे.
आणि आपण त्यांना वेगळंच वळण लावलंय, बकरे काप, कोंबडे काप, अजिबात नाही. महाराज म्हणतात शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजिती भूते खेते, आपुल्या पोटा शिरडते मागती सीते अवदान. हे शेंद्रे हेंद्रे देवते, शेंदूर लावणारे शेंद्रे, बरोबर आहे का नाही? आणि राहिलेला हात ज्या दगडाला पुसला ती हेंद्रे, लक्षात आलं का नाही? हे शेंद्रे हेंद्रे देवते, त्यांच्या नादी लागण्यात मजा नाही. आपण भक्ती देवाची केली पाहिजे. हे बघा, श्रद्धा जरूर असली पाहिजे, पण अंधश्रद्धा नसली पाहिजे. काही अंधश्रद्धा करतात, काही करतात. ताई माग एक जण म्हणले एका बाईच्या हातानं नंदी दूध प्याला. आलतं का कानावर आलतं का? नंदीच दूध प्याला म्हणले एका बाईच्या. मी तिला भेटायला गेलो, मी तुझ्या पाया पडतो, मला तुझ्या हातानं नंदी दूध प्याला. पाया पडून तिला म्हणलं तुझा नवरा <laughs> त्या मेलेला 22 वर्ष झालं बोलत नाही म्हणली. म्हणलं ते नंदी मसुबाचा आसन, महादेवाचा नंदी तुझ्या हातानं दूधच पित नसतो म्हणलं. कसं काही काढता तुम्ही सांगा बरं? जरूर श्रद्धा ठेवा ना, पण अंधश्रद्धा कसं काय? आमच्या संतांनी याला थाराच दिलेला नाही महाराज. नेनती काही ताना टोना नामस्मरणा वाचून. आमच्या संतांनी सांगितलंय नामस्मरण हाच जगातल्या प्रत्येक गोष्टीवर इलाज. दुखणं कोणतंही असू द्या, गोळी एकच आहे, नामस्मरण. तुटे भवरोग संचित क्रियामान भोग, पथ्य नाम विठोबाचे. तुम्हाला टेन्शन आलंय ना, तुम्ही भजन करा, जप करा. भांडण झालंय ना, जप करा. महादेवाच्या प्रपंचामध्ये जेव्हा अडचण आली त्यावेळेला महादेवानं सुद्धा मौन धरलं होतं. महादेवाच्या आणि पार्वती मातेचे ज्यावेळेला भांडण झालं, भांडण झाल्याच्या नंतर भगवान शिवजींनी मौन धरलं होतं. मला वाटतं ज्या वेळेला प्रपंचामध्ये अडचण येत असेल त्यावेळेला माणसानं मौन धरणं ही गोष्ट अतिशय गरजेची असते. भांडण कधी होते? का मी प्रापंचिक आहे, मला प्रपंच आहे, मला बायकोली, मला मुलं आहेत, तुम्ही सुद्धा प्रपंचातली माणसं आहेत. भांडण कधी होतंय? भांडण ज्या वेळेला आपण एक शब्द त्यांनी तिकडून एक शब्द, शब्दानं शब्दानं वाढत चालतं, ती भांडण नवरा बायकोच असतं. विनोद म्हणून घेऊ नका, त्या भांडणामध्ये तथ्य काहीच नसतं. फक्त ते मला असं म्हणले, ती मला तसं म्हणली, आणि मी असं करेन तसं म्हणलं का, मी तसं म्हणलं होतं का, हे असं म्हणलं होतं का, तसं चालतं का, मग वेगळाच अर्थ होता तुम्ही वेगळा, एवढंच असतं भांडण. <laughs> गाल्या गालात हसत आता ज्याची त्याची आठवत आहे ज्याचं त्याला, बाकी काय, बरोबर आहे का नाही? काय नाही मग हेच असतं ना, काय असतं सांगा बरं दुसरं? हा, आणि सगळ्या बायाचं एकच आहे, महाराज मी म्हणून नांदली, दुसरी कवाज निघून गेली असती. सगळ्याच बाया म्हणतात मग राहिली कोणती असती मला सांगा तुम्ही एकदा. <laughs> सांगा बरं खरं काय विशेष आहे जीवनाची विशेषता आहे का नाही सांगा. म्हणून माया हो नीट ऐका, नीट आहे. तुम्हाला माझ्यासारखा कथाकार कुठेच भेटणार नाही. मी एकदम घरात येऊन सांगतो, तुमच्या घरातल्या गोष्टी सांगतोय. मला काय करायचं याच्यावरून, पण माझी मनातून इच्छा आहे की आपण तर बदललाच पाहिजे, पण आपल्या प्रपंचामध्ये समाधान मिळालं पाहिजे, ही आमच्या शिवकथेची इच्छा आहे. मनापासून आमची इच्छा आहे की आपल्यात बदल झाला पाहिजे.
आपल्या सुधारणा झाली पाहिजे. ती सुधारणा होणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. त्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा कशा पद्धतीनं करावी, कोणतं लिंग कोणत्या मातीपासून तयार करावं, अशा पद्धतीचं चिंतन त्या ठिकाणी आलेलं आहे. ते आपल्या पुढं मांडणं ही अतिशय गोष्ट गरजेची असेल. बघा, सर्वप्रथम अग्निसूत्रामध्ये सांगितलेल्या विधीनुसार स्नान करावं. पूजा मांडायची महादेवाची, आता नीट ऐकून ठेवा. अग्निकहक सूत्रानुसार सांगितले त्या विधीनुसार स्नान करावं. संध्या उपासना केल्याच्यानंतर ब्रह्मयज्ञ करावा. आपण यज्ञ पेटवतो ना, यज्ञ पेटवावा. त्यानंतर देवता, ऋषी, मुनी आणि पितरांसाठी तर्पण करावं. आपली नित्यकर्मे उरकल्याच्या नंतर भगवान शिवजीचे स्मरण करून, भगवान शिवजीचं स्मरण म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आणि त्याच्यानंतर स्नान झाल्याच्या नंतर, विधी पूजा झाल्याच्या नंतर पूजा करत असताना आपल्या अंगाला भस्म लावावं आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा. आता ऐका पुढे, गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा. मग वेदोक्त विधीनुसार पार्थिव लिंगाची भावभक्तीने पूजा करावी. या पूजेने शिवजीची प्रसन्नता लाभून येण्यासाठी, प्रसन्नता लाभून मनोवांछित फलप्राप्ती होते. नदी किंवा तलावाच्या काठावर असलेली माती घेऊन शिवलिंग लक्षपूर्वक तयार करावे. नदी किंवा तलावाच्या काठाला जी माती असेल ती माती आणावी आणि त्याचं स्वतः आपल्या हातानं शिवलिंग तयार करावं. मग आता कोणी कोणत्या मातीपासून शिवलिंग तयार करावं याचा उल्लेख शिवमहापुराणामध्ये आलेला आहे. ब्राह्मण समाजाच्या लोकांनी पांढऱ्या रंगाची माती आणून त्याचं शिवलिंग तयार करावं आणि महादेवाची पूजा मांडावी. पुढे क्षत्रिय जे लोक आहेत, क्षत्रिय, त्यांनी लाल रंगाची माती आणावी आणि लाल रंगाच्या मातीपासून ते त्या ठिकाणी शिवलिंग बनवून त्याची पूजा मांडावी. वैश्य जे आहेत, वैश्य, माझ्याकडे लक्ष द्या, वैश्यांनी पिवळ्या रंगाची माती आणावी आणि त्याच्यापासून त्या ठिकाणी आपण शिवलिंग तयार करावं. शूद्रांनी, आपण शूद्र याच्यामध्ये मोडले जातो, तर शूद्रांनी काळ्या मातीपासून, काळी माती तलावाच्या काठची किंवा नदीच्या काठची ती काळी माती आणावी आणि त्या काळी मातीपासून एक शिवलिंग तयार करावं. अपेक्षित माती उपलब्ध नसेल तर जी मिळेल ती माती घेऊन शिवलिंग बनवावे, एक. आणि दुसरा पर्याय शिवपुराणात असा दिलाय की तुम्हाला जर शिवलिंगाची पूजा करायची असेल तर अपेक्षित तुम्हाला जर माती मिळालीच नाही तर तुम्ही सुवर्णाची एक शिवलिंग तयार करून आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा तुम्ही करू शकता. कारण सोनं असं आहे, ते सोन्याला कधी त्याला कधी डाग लागत नाही, ते कधी अपवित्र होत नाही. सोनं सोनंच आहे. पण त्याच्यात एक पर्याय दिला ताई, त्याच्यात एक सांगितलंय, सुवर्णानं बनवलेली महादेवाची मूर्ती जरूर आपण आपल्या देवघरात महादेवाच्या पूजेसाठी ठेवावी. पण हे नक्की आपल्याला मालकाला विचारलं पाहिजे की हे जी पिंड बनवण्यासाठी.